हॅलो गाईज, आपलं खूप लवकरच एक वेबसिरीज येणार आहे. आपण ती वेबसिरीजमध्ये खूप छान रोल करणार आहे. तर लवकर तुम्ही चॅनलला जा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपले खूप छान आपलं खूप छान एक सॉन्ग येणार आहे आणि एक वेबसिरीज आहे. त्या वेबसिरीजमध्ये तीन सॉन्ग आहेत, एक हिंदी सॉन्ग आहे, दोन मराठी सॉन्ग आहेत. तर तुम्ही चॅनलला नक्की जाऊन सबस्क्राईब करा. आणि अजून मला काही सांगायला नाही लावलं, कारण की ते डायरेक्टर सर बोलले तू काही सांगायचं नाही, त्याच्यामुळे मला काही सांगता येणार नाही. मला तर नाव पण सांगता येणार नाही, नाव काय आहे वेबसिरीजचं. तर लवकर तुम्हाला वेबसिरीजचं मी नाव सांगेल. फक्त तुम्ही मला खूप छान सपोर्ट करा, कारण की तुमच्या सपोर्टमुळे मला खूप खूप मला सबस्क्राईब, मला खूप जास्त लाईक, खूप जास्त मला तुमच्यामुळे सपोर्ट भेटतोय मला. तर त्यामुळे तुम्ही मला चॅनल लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला माहिती असेल की नाही का तुमच्या सपोर्टमुळे मी खूप पुढे चाललो आहे. तर thank you so much. आणि एक छान वेबसिरीज आहे आणि लवकर तुम्हाला एक अ, छान मी रोल केलेला आहे. तुम्ही तुम्हाला तुम्ही मला तो रोल आवडेल तुम्हाला नक्की. पण त्या वेबसिरीजचं नाव काय आहे तर तुम्हाला मी काही सांगू शकणार नाही, कारण की आम्हाला खूप बंदी आहे सध्या. मला रील्स काढायला, मला व्हिडिओ काढायला शूटिंगचे खूप बंदी आहे, त्याच्यामुळे मी काहीच काढू शकत नाही. तुम्ही मला समजून घ्या. तर मग नक्की मला खूप सपोर्ट करा आणि नक्की या या व्हिडिओला जास्त व्ह्यूज द्या, या व्हिडिओला जास्त लाईक द्या, कारण की मला हे कळेल की तुमचा सपोर्ट किती मला ह्या व्हिडिओला. त्यामुळे तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपण भेटूया वेब सिरीजमध्ये. तुम्हाला वेब सिरीजचे मी व्हिडिओ अपलोड करेन, पण थोडा वेळ लागेल, कारण की मला खूप बंदी दिलेली आहे मग आमचे का आमचे कारण की आमचे फोन जमा करून घेतात ते लोक, तर आम्हाला खूप बंदी केलेली आहे ह्या यासाठी. तर मग आम्ही तुम्हाला काही जरा मतलब आम्ही काही व्हिडिओ येईन तुम्हाला नक्की, बी टी एस व्हिडिओ येईन तुम्हाला, शूटचे व्हिडिओ येईन तुम्हाला, सगळे व्हिडिओ येणार आहे. पण थोडा टाईम लागणार आहे, कारण की ते मला म्हणत आहेत तू तुझ्या फोनमधून शूटिंग नको करू, जो आम्ही आमच्या कॅमेऱ्यातून तो शूटिंग कॅप्चर करणार आहेत ना, तो आम्ही तुला सेंड करणार, तो तो अपलोड करायचा. आता सध्या तुला काहीच करायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे मला खूप बंदी सध्या, तर मी काही अपलोड करणार आहे. मला खूप सारे डी एम, खूप सारे मेसेज करतायत की तुझ्या वेबसिरीजचं नाव काय आहे, तुझं हे नाव काय आहे, तुझं ते नाव काय आहे. तर मी काही सांगू शकत नाही, सॉरी, कारण की लवकर ते तुम्हाला रिलीज होईल. मी माझे इन्स्टावर, यूट्यूबवर सगळे फोटो अपलोड करणार आहे, वेबसिरीजचं नाव काय आहे, अं, सगळं तुम्हाला सगळं पाहायला भेटणार आहे. फक्त मग तुम्ही असं सपोर्ट करत राहा आणि आपण खूप लवकर भेटूया वेबसिरीजमध्ये. मला वेबसिरीजमध्ये तुम्ही खूप छान मला सपोर्ट करा, कारण की तुमच्या सपोर्टमुळे मी इथं आलेलो आहे, तर मला खूप छान वाटते. आणि माझी पहिली वेबसिरीज आहे, तर मला मला अनुभव आता खूप सारे भेटेल. खूप सारे इतके सारे ॲक्टर आहेत ना, खूप साऱ्यांना जास्त अनुभव आहे, तर मला त्यांच्यासोबत काम करायला भेटते, तर खूप मला चांगलं वाटते. आणि मग मला खूप सारे म्हणतात हिंदीमधून बोल, तू मराठीमधून बोल. आता सध्या आमची वेबसिरीज कशामधून आहे, मराठीमधून आहे. तर मी आता सध्या मी मराठी मराठीच व्लॉग आणि व्हिडिओज बनवणार आहे, फक्त तुमच्यामुळे, त्या वेबसिरीजमुळे. तर मला खूप छान असा सपोर्ट करा आणि मग आपण भेटूया वेबसिरीजमध्ये. चला गाईज, बाय.